नमस्कार, आज आपण वटपौर्णिमा याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. वटपौर्णिमा का साजरी केली जाते, कशी साजरी केली जाते, त्यामागची सत्यवान सावित्रीची कथा काय आहे याविषयी देखील माहिती पाहणार आहोत. आता आपण माहिती पाहूयात. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की हिंदू धर्मात पंचांगानुसार अनेक प्रकारचे सण उत्सव साजरे केले जातात. त्यापैकीच एक ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी हिंदू धर्मातील स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभावं या हेतूने वडाच्या झाडाला सात फेऱ्या घालून वटपौर्णिमेचे व्रत करतात. सात फेऱ्या घालण्यामागचा किंवा सात प्रदक्षिणा घालण्यामागचा हेतू असा आहे की पुढचे सातही जन्म मला हाच पती मिळावा. या दिवशी वड आणि पिंपळ या वृक्षाची पूजा केली जाते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघितलं तर वड हा निसर्गातच दीर्घायुष्य आहे. पिंपळ हे झाड तर आपल्याला चोवीस तास ऑक्सिजन देतो. अशा झाडांची कत्तल होऊ नये म्हणून देखील ही कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली असावी. कारण एखाद्या वृक्षाला एकदा का पवित्र मानलं आणि त्याची पूजा केली की त्याची सहसा कत्तल केली जात नाही. या वटपौर्णिमाबद्दल एक पारंपरिक कथा देखील आहे. ती कथा आपण पाहूयात. पुराणाच्या आधारावर अशी एक मान्यता आहे की एक भद्र नावाचं राज्य होतं. त्या राज्यात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्या राजाला एक सुंदर अशी कन्या होती. तिचं नाव सावित्री होतं. ती अतिशय सुंदर, नम्र आणि फार गुणाची मुलगी होती. सावित्री ही जेव्हा विवाहासाठी पात्र झाली तेव्हा त्या राजाने आपल्या मुलीला तिला आवडेल असा वर शोधायची तिलाच पूर्ण परवानगी दिली. सावित्रीने आपल्यासाठी एका सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा धुमसेन या राजाचा मुलगा होता. धुमसेन हा शालव राज्याचा राजा होता. मात्र त्याचं राज्य त्याच्या शत्रूंनी आक्रमण करून आपल्या हातात घेतलं होतं. त्यामुळे धुमसेन हा आपला मुलगा आणि आपल्या राणीसोबत एका जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य हे केवळ एका वर्षातच आहे हे माहिती होतं. त्यामुळे त्याने सावित्रीला चेतावणी दिली होती की सत्यवानाशी विवाह करू नकोस, कारण त्याचं आयुष्य हे केवळ एकच वर्ष उरलेलं आहे. परंतु सावित्रीने भगवान नारदाचं न ऐकता सत्यवानासोबत विवाह केला आणि ती जंगलात येऊन आपल्या पतीसोबत आणि सासू सासऱ्यांसोबत राहू लागली. एक वर्ष जवळजवळ संपत आलेलं होतं आणि नारदाने सांगितल्याप्रमाणे सत्यवानाचा मृत्यू आता अवघ्या तीन दिवसावर येऊन ठेपलेला होता. म्हणून सावित्रीने सत्यवानासाठी तीन दिवसाचा उपवास पकडून व्रत चालू केलं होतं. सत्यवानाच्या मृत्यूच्या दिवशी तो रोजच्या प्रमाणे जंगलात लाकडे तोडण्यासाठी गेला असता सावित्री सुद्धा त्याच्यासोबत गेली.
लाकडे तोडता तोडता अचानक सत्यवानाला भोवळ आली आणि तो जमिनीवर कोसळला. यमधर्म तिथे त्याचे प्राण घेण्यासाठी आला होता आणि त्याचे प्राण नेऊ लागला. त्यामुळे सावित्रीसुद्धा यमाच्या मागे मागे जाऊ लागली. यमाने किती वेळा तिला म्हटलं की माझ्या मागे येऊ नकोस, मात्र सावित्री ऐकायला तयार नव्हती. तिने यमास स्पष्ट शब्दात परत जाण्यास नकार दिला आणि म्हणाली की जिथे माझे पती जातील तिथेच मी जाईन, आणि त्याच्याबरोबर जाण्याचा हट्ट धरला. तिची एवढी प्रतिदीर्घ इच्छाशक्ती बघून यम तिच्यावर खूप प्रसन्न झाला आणि त्याने म्हटलं की मी तुझी ही प्रखर इच्छाशक्ती बघून अतिशय प्रसन्न झालो, त्यामुळे तू मला कोणतेही तीन वर माग, मी ते वर पूर्ण करेन असं वचन दिले. सावित्री ही खूप हुशार आणि चतुर होती. तिने यमास तीन वर मागितले. पहिला वर, माझ्या सासू सासऱ्याची दृष्टी परत येऊ दे. दुसरा वर, माझ्या सासू सासऱ्यांचं गेलेलं राज्य परत मिळू दे. आणि तिसरा वर असा मागितला की मला एक पुत्रप्राप्ती व्हावी. हे तीन वर मागताच यमाने तथास्तु म्हटले आणि मग त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली. त्यामुळे सावित्रीच्या पुत्रप्राप्तीच्या वरामुळे यमाला सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सावित्रीने ज्या झाडाखाली सत्यवानाचे प्राण परत मिळवले ते झाड म्हणजेच वडाचे झाड. आणि त्या दिवशी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा होती, म्हणूनच या दिवसापासूनच वडाच्या झाडाची पूजा करून व्रत केले जाते. अशा प्रकारे आहे सत्यवान आणि सावित्रीची कथा. असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.